नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी छान अशी खमंग चविष्ट आपणास अळूवडी करून दाखवणार आहे. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. आपण अळूवडी करायला घेत असताना प्रथम काय करायची, अळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, त्याला ओलसरपणा राहता कामा नये, व्यवस्थित पीठ लागलं जातं. मग हे जी शिरा आहेत ना ह्या काढून घ्यायच्या. आता मी तुम्हाला एका पानाची शीर कशी काढायची ती का का दाखवते. हे बघा, प्रथम पान असं दोन भाग करून घ्यायचे आणि मग नंतर सरळ करून हे अशा प्रकारे कडक असतात ते काढून घ्यायचे. पानं फोल्ड होताना ना जरा अडथळा निर्माण होतो, त्यामुळे हे अशा मग ह्या पण दोन्ही बाजूच्या आहेत ना त्या पण काढून घ्यायच्या. नंतर तुम्ही ह्यावर लाटणं फिरवलं तरी चालेल, मी तसं नाही फिरवत कारण ह्या बारीक शिरा काय एवढ्या हे होत नाही, त्या व्यवस्थित होतात. हे बघा, अशा प्रकारे ह्या शिरा काढून घ्यायच्या. आता मी सर्व शिरा काढून घेते, मग आपण ह्याला लागणारे पीठ तयार करायला घेऊया. हे बघा, आपण आता अळूवडीला लावायला चण्याचं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जो मसाला घालायचा आहे त्यासाठी आपण थोडं वाटण करून घ्यायचं. मीठ मसाला नुसतं घालून पण अळूवडी छान होते, पण अशा पद्धतीने केली तरी छान होते. आता हे मी लसूण घेतलेत पाच सहा पाकळ्या, आलं घेतलं आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखटवाल्या घेतल्या आहेत. एक चमचा बडीशेप घेतली आहे, एक चमचा जिरे घेतले आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत आणि हे बघा, हे कोथिंबीरचे थोडेसे देठ आणि आपण कढीपत्ता घेतलेली आहे. छान चव येते कढीपत्ता पण ह्या मिश्रणामध्ये वाटली तर. आता हे आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया आणि डाळीच्या पिठामध्ये घालून अळूवडीला लावून घ्यायचं. मग ते त्याच्यामध्ये इतर मसाले पण आपल्याला अजून घालायचे आहेत. तर आता हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे बघा, आता आपण हे वाटण जे करून घेतलेलं आहे ना हे चण्याच्या पिठामध्ये घालून घ्यायचं. छान अशी चव येते. तुम्ही मीठ मसाल्यामध्ये केलं तरी छान लागतं, पण अशा पद्धतीमध्ये केलं तर अजून आपली अळूवडी छान चविष्ट होते. आता आपल्याला ह्यामध्ये इतर मसाले घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मी एक चमचा लाल तिख हा मालवणी मसाला आहे, लाल तिखट नाही आहे. आणि हिरव्या मिरच्या मी चार घातल्यामुळे मी मालवणी मसाला एक चमचा घेतला आहे. हिरव्या मिरच्या त्या तिखटवाल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. हे बघा, एक चमचा जायसारखे तीळ घालून घ्यायचे.
आपण प-, वाटणामध्ये जरी आ-, आलं लसूण वगैरे घातलं आहे तरी मी ही ना लसूण बारीक क्रश करून घेतलेली आहे. छान लागते अळूवडीमध्ये. अशा प्रकारे तुम्ही घातले तर जर जी लोकं लसूण खात नाही त्यांनी नाही घातली तरी चालते. आता ही मी लसूणचे पण पाच ते सहा पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे कटरमधून आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी बारीक करून घेतलेली. एक चमचा हळद, एक चमचा जायसारखे हिंग घालून घ्यायचे. आपल्याला ह्यामध्ये चिंचेच्या कोळचा वापर केलेला नाही आहे. मी कसं हे अळूवडी खाजियाळी असते ना, खाज लागते गळ्याला किंवा कधी कधी नसते पण, पण खाजियाळीला खाज लागू नये म्हणून मी आगूळचा वापर करते. आपण आगूळचा वापर करूया. हे बघा, मी हे जवळजवळ दोन चमचे जायसारखं आगूळ घेतलं, एवढं ह्याला आगूळ बस होऊन जातं. आणि तुम्ही चिंच किंवा लिंबू पण वापरू शकता. आता आपल्याला शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही कारण आगूळ पण आंबट असतो ना, त्यामुळे हे थोडंसं मीठ घालून घ्यायचं. यामध्ये गुळाचा वापर करतात पण मी गुळाचा वापर करत नाही. अशा प्रकारे केलेले छान होतात. आता हे मी सर्व मिश्रण अशा प्रकारे एकजीव करते आणि ह्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे, ते पाणी घालून घेऊया ह्यामध्ये. आता आधी हे मिश्रण एकजीव करून घेऊया. हे बघा, ह्यामध्ये आता मी हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे, ते घालून घेते ह्यामध्ये. आधी भरपूर घालायचं नाही, थोडंच घालायचं आणि आपल्याला वाटलं काय नंतर मग पाणी घालून घ्यायचं. आता मी हे एकजीव करते. हे बघा, ह्यात आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे, पातळ करायचं नाही. हे बघा, हे मिश्रण मी असे थोडंफार एकजीव करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये अजून थोडी चव येण्यासाठी मी हा छोले मसाला घालून घेते. मी दोन चार वेळा बरेच वेळा वापर केलेला आहे, खूप छान चव येते. एक चमचा जायसारखे आपण हे छोले मसाला घालून घ्यायचा. एकदा तुम्ही वापरून बघा, खरोखर छान चव येते. आणि आता थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, हे मी आता किती जाड ठेवलेलं आहे, अशा प्रकारेच जाड ठेवायचं. आता हे मी सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेते. हे बघा, हे मी पीठ व्यवस्थित आता एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला या वडीच्या पानांना लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे अशा प्रकारे हे लावून घ्यायचं. जास्त असं जाड वगैरे नाही लावायचं, पातळच लावून घ्यायचं.
हे बघा अशा प्रकारे हे लावून घेतलं ना की आपल्याला ह्यावरती असं हे दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. हे बघा उलट सुलट उलट सुलट असं करून घ्यायचं. पातळ लावायचं, जाड लावायचं नाही आणि एकदम पीठ पातळ करायचं नाही, त्यामुळे वडी तुमची दुडली जाणार नाही व्यवस्थित, ते सगळं पीठ बाहेर येत राहणार पातळ केलं तर. त्यामुळे व्यवस्थित असं हे बघा, हे अजिबात पा सरकतं का, एवढं असं जाड केलेलं आहे. हे बघा असं जाड केलेलं आहे. आता अशा प्रकारे उलट सुलट उलट सुलट करून घ्यायच्या. आता मी हे अशा प्रकारे लावून घेते चार वड्यांच्या पानांना. हे बघा तिसऱ्या पानाला लावून झालं. आता चौथं पान पण मी उलट घेते, ह्याला पण अशा प्रकारे लावून घ्यायचं. हे बघा फटकन असं लावून होतं. तुम्ही पातळ केलं ना का तुम्हाला लय वेळ लागतो, इथे सरकतं तिथे सरकतं असं होतं. हे कसं व्यवस्थित हे बॅटर लागलं जातं. आता हे पान आहे ना अशा प्रकारे दुडून घ्यायचं. दुसरी बाजू पण ही बघा अशा प्रकारे ही दुडून घ्यायची. व्यवस्थित दुडलं का ह्यावरती पण तुम्हाला अशी पातळ लेअर आहे ना ती लावून घ्यायची. हे बघा अगदी पातळ लेअर लावून घ्यायची. पुन्हा हे असं दुडून घ्यायचं. पुन्हा ह्याला ही अशी पातळ लेअर लावून घ्यायची आणि मग आपण असं हे फोल्ड करत जायचं. लक्षात घ्या, फोल्ड करत असताना आपल्याला ना ह्यातली हवा बाहेर काढायची. असं ना दोरं आपल्या बोटाने आहे ना असं दाबून घ्यायचं आणि घट्ट असं असं हे करून घ्यायचं. हे बघा व्यवस्थित वडी होते. मग आता ही ते व्यवस्थित चिकटलं गेलं पाहिजे, त्यामुळे पीठ अजून लावून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे ही तुमची वडी तयार होते. आणि ही बघा अशा प्रकारे मी बाकीच्या पण वड्या करून घेते. एकदम सोपं आहे आणि अशा प्रकारे करून एकदम चवी एकदम सुटसुटीत अशी ही आपली अळूवडी होते. आता मी अशा प्रकारे बाकीच्या अळूवड्या करून घेते. छान अशी आपण सर्व रोल तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते उकडत ठेवायचे आहे ना, त्यासाठी आम्ही चाळणीचा वापर केला आहे आणि चाळणीला मी तेल लावून घेतलं आहे जेणेकरून ते चिटकत नाही. हे बघा अशा प्रकारे हे आपण आता उकडत ठेवायचे.
हे बघा, आता एकावर एक ठेवत असताना ना ह्याला मी असं थोडंसं तेल लावते जेणेकरून ते चिटकत नाही. आणि अशा प्रकारे तेल लावून आपण हे ठेवून द्यायचे आणि एकदमच असं वाफवून घ्यायचे. आता मी हे टोपावरती वाफवायला ठेवते. हे बघा, आता मी चाळण ही गरम टोपावर ठेवलेली आहे आणि दहा ते वीस मिनटं, वीस एक मिनटं तरी वाफवायला लागतात. पंधरा मिनटं जास्तीत जास्त, पंधरा मिनटं ते वीस मिनटं. आता हे आपण वाफवून घेऊया. थोडं झाकण व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि आपल्याला ही आता अळूवडी वाफवून घ्यायची. वाफवून झाल्यावर मग बघूया. हे बघा, वीस एक मिनटं झाली. आता आपण हे वाफले काय बघूया. हे बघा, याचं असं पीठ चिटकत नाही आहे एवढं, त्यामुळे हे वाफले गेले आहेत. आणि आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आणि आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो किंवा रूम टेम्परेचरवर पण ठेवू शकतो. आता आपण हे थंड झाल्याशिवाय कापायचे नाही. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण हे थंड होऊ देऊया. हे बघा, आता दहा पंधरा मिनिटांनी आपल्या ह्या अळूवड्या रूम टेम्परेचरवरच मी थंड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ना त्या कापून घ्यायचे. सर्वच आपल्याला कापायचे असतील तर सर्व कापून आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. ते आठवडाभर पण आपण फ्रीजमध्ये ठेवून खाता येतात. आपल्याला आता जेवढ्या भाजायच्या आहेत तेवढ्या पण कापून आपण हे करू शकतो. पण कापून ठेवल्या ना तर चांगल्या राहतात आणि अशा ठेवल्या ना का नंतर ते कापताना असे तुकडे पडत राहतात. त्यामुळे आधीच कापून डब्यामध्ये वगैरे भरून ठेवायचे आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण ते भाजून खाता येतं. आता बघा, मी हे अळूवडी कापून घेते. मोठ्या छोट्या आपल्याला जशा हव्या तशा अळूवड्या कापून घ्यायच्या. मस्तपैकी आठवडाभर राहतात फ्रीजमध्ये ठेवल्या तर. हे बघा, आता अशा प्रकारे मी बाकीच्या पण हे उकडलेले पण अळूवडी खायला छान लागते. हां, आता मी हे अशा प्रकारे कापून घेते. हे बघा, आता मी ह्या सर्व अशा प्रकारे कापून घेते. हे बघा, आता आपण अळू अळूवड्या सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. त्यातल्या आपण थोड्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्या तरी चालतात आणि थोड्या भाजून घ्यायच्या, छान असे टिकतात आठवडाभर तरी. तर चला तर आपण ह्या थोड्या भाजून घेऊया. आता आपल्याला अळूवड्या फ्राय करून घ्यायच्या. मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. डीप फ्राय करून पण घेतात, पण मी आता हे शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता हे पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हे थोडं तेल गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये अळूवड्या ठेवून घ्यायच्या आहेत. हे बघा, जसं तेल गरम होत आलं तसं आपल्याला ह्या अळूवड्या अशा अलगद ह्यामध्ये ठेवून घ्यायचे.
हे आता हे गॅस फास्ट आहे ना, तेल तापेपर्यंत. आता मी थोडं स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवणार आहे. आता या प्रकारे आपण हे शोलो शॅलो फ्राय करून घेऊया. आता हे मी गॅस थोडा फास्ट आणि स्लोच्या मध्ये करते आणि एक बाजू भाजून झाली का दुसरी बाजू पलटी करून घ्यायची. बघा अशा प्रकारे पण ह्या अळूवड्या छान भाजले जातात. आता आपण ही एक बाजू भाजून झाली आहे, आता पलटी करून घेऊया. जास्त असे करपवायचे नाही. हे बघा आता पलटी करून घ्यायचे. हे बघा व्यवस्थित भाजले जातात आणि छान लागतात अशा तऱ्हेने भाजलेले पण. तुम्ही डीप फ्राय केले तरी पण छान लागतात. मी अशा प्रकारे पण करते, डीप फ्राय पण करते, पण मी आज तुम्हाला हे अशा प्रकारे करून दाखवते. आता हे सर्व मी व्यवस्थित असे भाजून घेते. अशा प्रकारे चिम आता ही दुसरी बाजू पण व्यवस्थित आपण भाजू देऊया आणि मग काढायचे. हे बघा छान अशा आपल्या अळूवड्या भाजल्या गेलेल्या आहे. आता आपण बारीक गॅस करून ह्या काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे भाजले तरी काही वेळ लागत नाही, होतात पाच मिनिटात व्यवस्थित भाजले जातात. तर हे मी अशा प्रकारे हे बघा हे टिश्यू पेपरवर आपण काढून घ्यायचे, जेणेकरून हे तेल असतं ते निथळलं जातं. गॅस बंद बारीक करायचा आणि मग काढून घ्यायचे. आणि अशा प्रकारे आता मी बाकीचे पण अळूवड्या भाजून घेणार. तुम्ही डीप फ्राय करू शकता, तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ही अळूवडी करून खा. साध्या सोप्या पद्धतीत पण करता येते, पण अशा पद्धतीत पण वाटण करून एकदा करून खा, खरोखर छान लागते, चविष्ट. हे बघा असे मी आता हे सर्व काढून घेतले आणि बाकीचे पण आता अशा प्रकारे करून घेते. हे बघा अशा प्रकारे मी बाकीच्या पण थोड्याशा भाजून घेते. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीत तर आपण करतोच, पण अशा पद्धतीमध्ये पण आपण करून पहा, छान लागतात. खरोखर असे चविष्ट झालेले आहेत आणि मस्त अशा कुरुम कुरुम पण भाजलेल्या गेलेल्या असतात. आपण शॅलो फ्राय केलं तरी व्यवस्थित भाजल्या जातात. अशा प्रकारे आपण नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या अळूवड्याची रेसिपी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.